हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. काल खूप साऱ्या किट्टोला भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या वाढदिवसासाठी. तिच्या मावशांनी खूप ब्लेसिंग दिल्या, तिच्या अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, तिची हेल्थ छान राहू दे, अशाही ब्लेसिंग आल्या. तर त्यासाठी खरंच सांगते मी की किती जरी पैसे दिले तर हृदयातल्या ज्या मनापासून निस्वार्थ ज्या ब्लेसिंग असतात ना, त्या कुठेही मिळत नाही आहेत. त्या अशा पद्धतीनं तुमच्याकडूनच अगदी निस्वार्थपणे तिला देण्यात आल्या. जवळजवळ पावणे चारशे कमेंट होत्या ज्याच्यामध्ये तिला खूप साऱ्या ब्लेसिंग दिल्या. तर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभारी. किट्टोच्या प्रत्येक वाढदिवसाला एक गोंधळ मात्र ठरलेला असायचा की पाऊस येणं, लाईट जाणं, ह्या गोष्टी असायच्या. त्यामुळे आम्ही घरातल्या घरातच तिचा बड्डे करत होतो. पण म्हटलं आता ह्या बड्डेला काही पाऊस नाही किंवा लाईटीचा प्रॉब्लेम नाही, काही नाही आहे, चला जाऊया हॉटेलमध्ये, तिला पण थोडंसं बरं वाटेल. आणि माझा पण बड्डे तुम्ही बघितलेला की कशा हॉटेलमध्ये आम्ही केलेला होता. फक्त आम्ही दोनच फॅमिली आलेलो आहोत. तर माझ्या बड्डेला मी बोलवलेलं होतं सगळ्यांना. आणि मे महिना आला की आमचा बड्डेचा म्हणतात ना पाऊस सुरू असतो, तसं दादाचा पण ह्याच महिन्यात असतो, लग्नाची ॲनिव्हर्सरी पण ह्याच महिन्यात असते.
अंगात जीव करती चिचू.
केक छान आहे.
हम्म. ए वॉशरूमला इथे.
तर जसं आता तुम्हाला माहीतच आहे की उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्या स्किनची जी आहे ती वाट लागते, कारण उन्हाळ्यामध्ये आपली त्वचा सगळ्यात जास्त ड्राय पडते. पहिले एक म्हणजे त्वचा जळणं जो आहे तो जास्त प्रमाणात प्रकार होतो. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्याची अतिनील किरणं जी असतात त्याच्यामुळे आपल्याला भाजल्यागत, पोळल्यागत होतं किंवा आपल्या चेहऱ्याचा जो कलर चेंज होणं म्हणतात ना, तो पण प्रकार हा उन्हाळ्यामध्ये असतो. आणि सगळ्यात जास्त म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किनला काहीच लावू वाटत नाहीये, म्हणजे कुठलं लोशन नको, मॉइश्चराईज नको, सनस्क्रीन नको, काही नको, फक्त आणि फक्त आपण म्हणतो असं वाटतं की फेसवॉश करावा. पण आपल्या चेहऱ्याला काही पण लावू दे उन्हाळ्यामध्ये. जेव्हा आपण किचनमध्ये लावून जातो आणि बाहेर येतो तर ते सगळं घामाबरोबर निघून जातो. कुठं बाहेर जातो त्यावेळेला सुद्धा कुठलंही क्रीम असू दे, कुठलंही फाउंडेशन असू दे, काही मेकअपच राहत नाही, सगळा निघून जातो. स्वतःचा जर अनुभव सांगायचा गेला तर मी जे क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरते ते एवढे छान, एवढे बेस्ट आहे. हे मी असं का म्हणते, कारण पर्सनलमध्ये प्रोडक्ट येतात म्हणजे कसं की मला काय गरजेचं आहे, माझ्या स्किनसाठी काय चांगलं आहे, हा माझ्या स्किनचा अभ्यास करून मग मला दिले गेलेले प्रोडक्ट आहेत. जेव्हा कधी आपण क्युअर स्किन ॲप ओपन करतो तेव्हा डॉक्टरांना आपण खूप सारे फोटो देतो, खूप सारे चॅटिंग करतो. चॅटिंग म्हणजे काय, आपल्या स्किनमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाहीये, आणि फोटो एवढ्यासाठी की त्यांना बघणं गरजेचं असतं किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, किती डाग आहेत, किती पिंपल्स आहेत, किती खड्डे आहेत किंवा आणि कुठले प्रॉब्लेम्स आहेत, या सगळ्याच्या वेळेला ते सगळं बघतात, खूप सारं चॅटिंग करतात आणि त्याच्यानंतर मगच आपल्याला आपल्या स्किननुसार एक किट तयार करून देतात. चार प्रोडक्ट माझ्यासाठी दिलेले आहेत. ते असं दहा दहा टेप्सवाले म्हणजे स्किन रुटीन, सहा सहा टेप्सवाले स्किन रुटीन असं काही नाही. चार टेप्समध्ये आहे, दिवसातून आपलं पूर्ण जे स्किन केअर असतं ते होऊन जातं. दिवसातून पूर्ण मला फक्त दोन तीन जर प्रोडक्ट वापरले तर पूर्ण दिवसामध्ये खूप छान माझं रुटीन होतं. मला याचा एक्सपिरियन्स म्हणा खूप छान आहे, खूप बेस्ट आहे, म्हणजे मी हॅपी आहे या गोष्टीने. प्रत्येक महिन्याला समोरून पुढून कॉल येतात आणि आपली अपॉइंटमेंट जी आहे ती ठरली जाते. त्याच्यामध्ये किती चेंजेस आहे, काय बदल आहे, काय अडचणी आहेत, प्रॉब्लेम काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ते जाणून घेतात, त्याच्यावरती काम करतात आणि योग्य असा सल्ला देतात. त्यामुळे मला ते सुद्धा आवडलं की बाबा फ्रीमध्ये आपलं महिन्याला चेकअप पण होतं. म्हणजे बाहेरच्या गत नाहीये की केस पेपर काढा, प्रत्येक महिन्याला नवीन केस पेपर, वेळ घालवा वगैरे काही नाहीये. घरात आहे त्याच कंडिशनमध्ये जिथं आहे तिथं बसूनच आपण आपल्या स्किनची जी काय आहे ती काळजी घेऊ शकतो. जेव्हा मी क्युअर स्किन वापरत नव्हते त्यावेळची माझी स्किन बिफोर आणि आफ्टर जे फोटो आहे त्याच्यामध्ये बघू शकता की वापरत नसतानाचा रिझल्ट आणि आता वापरत आहे तेव्हाचा रिझल्ट. मला असं वाटेल की म्हणजे प्रोडक्ट वापरले म्हणजे गोरं होणे म्हणजेच हेल्दी असं नाही, आतून त्वचा जी आहे ती हेल्दी असणं त्याला आपण म्हणू शकतो की बाबा रिझल्ट आला, ना की फक्त गोरं झालेलं आहे, गोरं दिसतं. पिगमेंटेशन म्हणा, ॲक्ने म्हणा किंवा कुठलेही डार्क सर्कल वगैरे जे काय आहे ते जर निघून गेले तर लक्षात ठेवा की आपली स्किन हेल्दी आहे. कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन सुद्धा मिळतो. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये आहेत, फक्त आपल्याला प्रोडक्टचेच पैसे द्यावे. जेव्हा आपण कंटिन्युअली त्याच्यासोबत राहतो, पेशन्स ठेवतो, तेव्हाच आपल्याला रिझल्ट असतात. अन्यथा बऱ्याच जणांचं असतं की फक्त लावायचं, बघायचं, रिझल्ट नाही आला, चला दुसरं ट्राय करूया. तर याच्यावरती नाही, मी गेली दोन वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे. किटचे प्राइस जे आहे ते थोडेसे वेगवेगळे असतील, कारण प्रत्येकाची स्किन वेगळी असते, कोणाचे ऑइली असते, कोणाचे ड्राय असते वगैरे, त्याच्यानुसार थोडेसे म्हणजे प्राइसमध्ये चेंज असू शकतात. चौदाशे ते दोन हजारापर्यंत जसं आपल्याला म्हणजे डॉक्टर आहे सजेस्ट करतील त्या हिशोबाने असतील. जवळ अठ्ठ्याण्णव टक्के लोकांचे जे रिझल्ट आहेत, त्यांचे जे रिव्ह्यू आहेत ते खूप बेस्ट, खूप चांगले आहेत. कारण तुम्ही कधीही बघा की पब्लिकने रिव्ह्यू दिलेला असतो, म्हणजे स्वतःचा जे काही अनुभव आहेत किंवा स्वतःचा मत जे आहे ते मांडलेलं असतं. तुम्ही रिव्ह्यूमध्ये जर गेला तर तुम्हाला दिसेल की बाबा जे मी बघितलं की अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना म्हणजे फरक पडलेला आहे, फायदा झालेला आहे, त्यांच्यासाठी क्युअर स्किन हे बेस्ट आहे. पण जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर काय करू शकता, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये मी या ॲपची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. सोबत सांगते, ज्यावेळेला तुम्ही किट घेता तर त्याच्यासाठी माझा जर कुपन कोड वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल. माझा कुपन कोड आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाचा डिस्काउंट मिळेल. असो लिंक दिलेले आहे, ज्यांना गरज आहे ते जरूर याच्याशी जोडू शकता. आम्ही आलेलो आहोत ते कोल्हापुरी तडका. माझा बड्डे झाला ते एक हॉटेल, त्यांचीच ही ब्रँच आहे. थोडंसं डेव्हलप केलेलं आहे. पहिलं जे होतं जुनं काढून त्यांनी नवीन काहीतरी वेगळा लुक देण्याचा प्रयत्न केलेला होता. सागर एकदा इथं आलेलं होतं, त्यामुळे तो म्हणला की यावेळेला ह्या ही जी ब्रँच आहे ना त्यांची इथे जाऊया. असो, मला ना काल साडीबद्दल भरपूर कमेंट आल्या, सगळ्यांना साडी आवडली, प्रचंड प्रमाणात साडी आवडली. त्या साडीचं नाव आहे सेमी सिल्क नारायण पेठ. पंधराशे रुपयेमध्ये घरपोच मिळून जाते. बऱ्याच जणींना असं म्हणायचं होतं की ताई तुझ्याकडनं तू जर पॉझि म्हणजे प्रामाणिक जर रिव्ह्यू दिला तर आम्हाला घ्यायला बरं. मी तुम्हाला सांगेन अगदी डोळे झाकून बिंदास्त घेऊ शकता, कारण तो स्वतः ज्यावेळेला मी अनुभव घेते त्याच वेळेला मी ते तुमच्यापर्यंत शेअर करत असते. आता बघा, माझ्या माझा जो रिव्ह्यू आहे तो म्हणजे काय, तर उन्हामध्ये मला कुठलाही त्रास झाला नाही, एकदम लाईट वेट, दिसायला लुक जो आहे तो खूप सुंदर देतो आणि नेसल्यानंतर कुठेही इरिटेट होत नाही. त्याचं फॅब्रिक जे आहे ते एकदम स्मूथ, म्हणजे असं कुठेही मला जाणवलं नाही की बाबा ही साडी मी नेसली आहे, माझी दमछाक होते किंवा मला इरिटेट होते. त्यामुळे माझा हा रिव्ह्यू तुम्हाला असेल. बाकी तुम्हाला जर वाटलं ह्या सगळ्या रिव्ह्यूवरून घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. पुन्हा एकदा इथं स्क्रीनवरती मी नंबर देत आहे, व्हॉट्सअप करून तुम्ही त्याच्यामधले कलर वगैरे घेऊ शकता. जेवणासाठी आम्ही मागवलेलं होतं पनीर काजू कोथिंबीर जी रेसिपी होती ना ते आता तुम्ही बघितलेली, फक्त एकच घेतली आम्ही, कारण गेल्या वेळेला दोन दोन तीन तीन सगळेजण होते म्हणून घेतली होती. यावेळेला म्हटलं एक सिंगल आणि रोटी बास होऊन जातं, कारण जास्त माणसं असली की मग आपण जास्त क्वांटिटी घेऊ शकतो. सोबतच ज्यांना नॉनव्हेज खायचं होतं त्यांनी नॉनव्हेज बटर चिकन थाळी जी आहे ती ऑर्डर केलेली होती. ही हंडी जी आहे पुलाव किंवा बिर्याणी म्हणा, व्हेज पुलाव म्हणा, ते मागवलं, पण ह्यावेळेला माझा प्लॅन फसला. गेल्या वेळेला त्या हॉटेलमध्ये मागवली, मी तुम्हाला प्रामाणिक रिव्ह्यू दिला की छान होती, इथं पण चव होती, पण त्याच्यामध्ये त्यांच्याकडून जास्त खडे मसाले पडले, त्यानं जेवण सगळं छान झालं, सगळं चांगलं झालं, पण शेवटला तोंड जी भाजली म्हणता, खडा मसाला सगळ्यात घातक, घसा पोट सगळीकडे अशी धग टाकतो ना तसं झालं. शेवटला जेवढा होता ना आमचा केक तो सगळा केक तिथं संपवला आणि उरलेला भात आम्ही थोडासा पार्सलमध्ये घेतला, कारण तो जाईना पण एवढा खडा मसाला पडला होता. बाकी ऑल जेवण सगळं जे काय आहे ते बेस्ट होतं. तिथून मग आम्ही आलो घरी, लेट झालेला होता, जवळजवळ साडे अकरा वाजलेल्या होत्या आणि दारात आलो तोपर्यंतच नवरीच्या गृहप्रवेशाची तयारी नवरा नवरीच्या सुरू होती. मग आम्हाला बोलवण्यात आलं, आम्ही डायरेक्टली इकडेच आलो. मुलं गेली झोपायला. खूप छान त्यांनी असं डेकोरेशन घरच्या घरीच केलेलं होतं, काय कोणाला बोलवले किंवा कोणाकडून करून घेतले असं काही नव्हतं. आणि काल खूप साऱ्या जणींच्या कमेंट आल्या की लग्न एकदम साध्या पद्धतीने खूप छान केलं, अन्यथा हल्लीच्या लग्नामध्ये नुसती पैशाची उज म्हणजे उधळण असते, दिखावेबाजपणा असतो, पण असं कुठंही जाणवलं नाही. तर खरं सांगते त्या कमेंटसाठी सुद्धा तुमचे मनापासून आभार. कोल्हापूरमध्ये नवरा नवरीचा गृहप्रवेश जो आहे तो कसा केला जातो, त्याच्यासाठी काय काय पुढं थोड्याफार एक परंपरा असतात चालत आलेल्या, त्या आपण फॉलो करणंच गरजेचं आहे. मी म्हणेन पूर्वजांनी काय केलेलं आहे ते पण आपण ग करणं गरजेचं आहे, अन्यथा आताच्या जनरेशननुसार त्याच्यामध्ये बदल बरेच जण काय काय वेगवेगळे करतात. ठीक आहे, बदल चांगले असतील तर योग्यच आहेत, पण परंपरा ज्या आहेत त्या जपणं खूप गरजेचं आहे आणि त्याच जपलेल्या आहेत. पुढं जाऊन तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघचाल तर हसून पुरे वाट लागेल, कारण का तर ते एक बघा की परंपरा तर जपलीच, पण तेवढाच वेळ सगळ्यांनी एन्जॉय पण केलं. आणि हो, आजचा पण व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. बऱ्याच जणी सांगतात ताई आठवण करून देत जा लाईक वगैरे करायचं, आणि मला खूप बरं वाटलं की यांचे जेवढे काही पाहुणे आहेत सगळे आहेत दिल खुलास गप्पा मारणारे, ओळखीची गरज नाही, कशाची गरज नाही, जशी साखर दुधात मिसळते ना तसे सगळेजण मिसळलं होतं.
वाव मस्त. ते ह्यातच केले का तिथं?
आता तर चालू केलंय ना.
हम्म. इथं लक्ष दिलं नाही का? इथं लक्ष दिलं.
असू दे त्याच्यावर उमऱ्यावर नको.
ते मांडायचं आणि ते काम आहे.
हे विनोद. या या या. पोरं बघा दोघं पण. वहिनी इथं बघा दोघं पण.
मागच्या आठवड्यात सांगितलं.
स्वप्नीलदा,
ताई ताई दार काढवल्यास.
माझ्या लेकाला तुझी पोरगी देणार का विचार. तू तिला विचार, तू देणार काय?
लेकीला
बायकोला विचार पहिला, तू देणार काय?
लेकीला का लेकाला पहिला बघ.
लेकाला लेकाला
काय विचारायचं?
तिला
पोरगी देणार काय?
जानू आहे, नाव घेऊन सांगायचं, नाव घेऊन सांगायचं,
नाव घ्यायचं.
कीर्ती कीर्ती आहे मनाने नाव विचार की पहिल्यांदा देणार काय?
नाव विचारून नावात सांगायचं.
दिव्या काय?
झाल्या गंगा गौरी तर देईन तुमच्या दारी म्हणून सांग,
देऊया काय?
मांडवाच्या दारी
नाही.
तर देईन तुमच्या दारी.
सांडल्या तुरी. काय मांडवाच्या दारी सांडल्या तुरी.
हा, बरोबर आहे. हा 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 मांडवाच्या दारी सांडल्या तुरी देईन.
हा, झाल्या गंगा गौरी तर देईन तुमच्या घरी.
हा
दुसरं काय तर असलं तर तुम्हाला आणि माहित असलं तर सांगा नवीन काय.
हा
मांडवाच्या दारी सांडल्या तुरी, झाल्या गंगा गौरी तर देईन तुमच्या घरी.
सांडल्या तुरी. हा. हा, नाव घ्यायला लाव तू. आता नाव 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 आम्ही ऐकायलाच नाही, दोघं पण म्हणा.
आता नवीन नाव घ्या दोघं पण, दोघं पण वेगवेगळं नाव घ्या आता.
दुपारचं सोडून घे.
अंबाबाईच्या गळ्यात सोन्याचा साज.
असं सांगून होय?
तुम्ही सांगणार आणि त्याने सांग ऐकायचं.
मग काय, मग आम्ही ऐकायचं होय? हा तो
संसाराला म्हटली तर चालते संसाराला.
तुम्ही सांगणार तीच ऐकणार आहे आम्ही.
हा.
कीर्तीचं नाव घेऊन संसाराला सुरुवात केली आज.
हा.
ओके.
वहिनी घेऊ द्या जरा.
जबरदस्त.
राधाला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. स्वप्नीलरावांचं नाव घेते, अं, सास पहिले पाऊल टाकते सासरी.
छान.
तीच पहिला वाजवते एखादी.
एखादी सुपारी नीट करा, ती उलटी झाली.
जरा जरा.
छान छान.
आई साहेब या इथं.
ए आता काय?
नाही बाबा, आई नाही, या इथं थांबा तुम्ही.
या इथं बोला त्याच्यावर.
त्याच्यानंतर
हा, त्याच्यावर.
ए दार का अडवलीस? कीर्तीचं आमच्या आईचं काम ऐकणार का?
येऊ दे, येऊ दे.
हा.
ते म्हणली की ऐकणार. जोरात म्हण नाही सगळ्यांना ऐकणार.
बघा, आम्हाला लगेच ऐकू येते, पलीकडे राहायला मी काय झालं की.
चला.
येऊ दे, येऊ दे, सोडा. येऊ दे.
नाही, आता व्हिडिओत पण आहे.
सोडा दोघं पण.
बघा, आम्ही म्हटलं नाही वड जाणार आहे.
थांबा. बरोबर समोर इथे तिथेच करू दे की तिकडे कुठे जागा नाही. ओके. ओके.
ओके.
हो, तिथंच भरतं, तिथं भरायलाच नव्हतं मांडवात पहिली भरायची.
ते काय आता गोपान खेळायला लागले.
हा, मग ते गोपा खेळायचं. आता शेज भर, शेज भर.
हे असं पण खेळतात, मला माहित नाही बाई.
अरे, मांडवातच करतात, शेज पण भरतात.
हे आमच्यात उद्या करतात सगळं हो. हो. ही शेज भरणं म्हणायचं का?
हम्म, शेज भरणं.
ए बस.
शाबास. थांब, खुर्ची थांब, खुर्ची मोडाल. ए थांब, खुर्ची मोडाल. ए बाबा, आत्ती बारीक आहे, खुर्ची मोडाल.
ए, फोटो आहे.
फोटो काढा की.
काढायला
काढला.
काढला ना फोटो?
नाही, फोटो काढलाय.
द्या की कोण.
तर काय मी
बाहेर हे घ्या जरासं
अगं पण ते पहिला हे करायला पाहिजे.
पहिला स्वप्नीलकडे दे सांगतो. स्वप्नीलच नाही कीर्तीकडे द्यायचं, ते रडाले म्हणून ह्याच्याकडे द्यायचं, असं काय तर आहे बघ.
हा, काय नाही
असं असं
नाव ठेवायला नको.
अगं बाई, लांब आहे मग.
तुम्ही द्यायचं काम करा, आम्ही असं.
नाही बाई, इथनं कुठे घेते
त्या मुलाला हलवाय कंटाळा आला.
अरे उठ झाला.
उठ्यात असते रे, उठ्यात हलवायचं, उठा की.
ए, उठ बाई.
आपण
तिला किती वेळ आहे अजून?
अगं तिकडनं इकडे पहिला घ्या की.
ते आता कायमची गाठ मारली की याला किती वेळ आहे ना
काय
ए,
पुढे इथं.
हा तिकडे घ्या दोघी.
आरती साखर आणते, साखर
साखर साखर.
साखर आणि पाणी दे.
ते राम घ्या काय म्हणतात ते.
हा पहिला सिद्धनाथ सिद्धनाथ तुमच्या देवाचे नाव घ्या.
आधी हे तुम्ही राम द्या, ती सीता द्या, म्हणा द्या.
पहिला सिद्धनाथ करते तसंच करायचं सेम. तू काय म्हणलास? मी सिद्धनाथ
सिद्धनाथ घ्या.
थांबा, साखर खावा पहिला.
साखर खावा की ग.
नव तुम्ही लक्ष्मण घ्या आणि तुम्ही म्हणा हनुमान द्या.
पहिला
आधी गणेशाचं म्हणा की असे पाच ना असं नाव द्या.
गणेश गणेश गणेश
ए अहो, साखर थांबा थांबा, साखर खावा.
गणेश घ्या, सिद्धनाथ द्या,
सिद्धनाथ द्या म्हणून. लव घ्या, लव घ्या, अंकुश द्या,
तुमच्या तुमच्या देवाची म्हणा, तुमच्या देवाची म्हणा, जी
लव घ्या,
अंकुश द्या,
तुमच्या देवाची
अंकुश द्या.
राम घ्या, लक्ष्मण द्या.
म्हणा की असं.
सगळा म्हणा की पाच.
हा.
लक्ष्मण द्या.
तुमच्या देवाची नावाची घ्या, तुमच्या तुमच्या देवाची.
द्या सिद्धनाथ म्हटले.
काय म्हटलं पहिल्यांदाच.
सिद्धनाथ घ्या. नरसोबा घ्या.
नरसोबा चकुबाई द्या.
नरसोबा जगुबाई, तुळजाभवानी म्हणा, तुळजाभवानी,
सखुबाई घ्या आता तुम्ही. आता तुळजाभवानी द्या.
अंबाबाई द्या.
आता ज्योतिबा घ्या.
ज्योतिबा.
नाही हा, हे घ्या साखर
साखर घ्या.
नाव ठेव की, नाव ठेव की.
घ्या.
साखर कुठे आहे?
ए, ते पडेल की बाळा खाली.
बाळ पडेल की ते.
जोरात धर.
पुढच्या वर्षाची प्रॅक्टिस आहे.
कानात नव, कानात म्हणायचं कुरकुर करायचं ते. होय.
जमते का सांगतो.
वहिन्या उठल्यातच बघ.
इकडे येत नाही
आता नाव घ्या, नाव आता काय ते मनात घ्या आणि हे करा.
मनात मनात हे कर.
घे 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 ना.
देवाचं नाव
हा.
सिद्धूबाला खेळायला नाही खूप पाय इकडे.
काय इकडे जायचं?
तू कोणीकडे आहे, पाय कुठे? हा?
हे घातले म्हणजे तोंडावर.
माळ घातली की
हं.
गणेश सिद्धनाथ
बघी कानात बोलायला कुणीकडे तोंडामध्ये.
मारा की जोरात जरा.
नरसोबाला खेळायला.
ज्योतिबा नरसोबा ज्योतिबा
काय पडतोय बाळा?
ज्योतिबाला खेळायला नाही.
गुरुजी गुरुजी
गुरुजीला खेळायला नाही. झाले की पाच.
झाली पाच
तुकाराम महाराज.
आता घ्या आणि खेळा पाळणा म्हणा.
तसं नाही, हातात घ्यायचं.
आता पाळणा पाच पाळणा म्हणा.
काय करायचं?
शी केलं, सू केलं काय
हे राहते.
आता असं ते असं असं ते असं पाच पाच
असं केलं.
तोंडावर वागायला लागेल.
असं हे करा.
ए,
ए, रंजा काय पाळणा तू पाच.
मला
काय घेत नाही मला.
पाच पाच
ती म्हणणार या बायकांनी काय लावले डोक्याला ताप.
हा
काय माहिती म्हणायला म्हणाले की म्हणाले असं देखील.
हा उभं ओ पांढऱ्या.
ते बाळाची आती जो बाळा जो जो रे जो, पाळणा ते बाळाची आती जो बाळा जो जो रे जो. पाळण्याखाली उगवली जाई, पाळण्याखाली उगवली जाई, पाळणा ते बाळाची आई जो बाळा जो जो रे जो. पाळणा ते बाळाची आई जो बाळा जो जो रे जो. पाळण्याखाली उगवला चाफा, पाळण्याखाली उगवला चाफा, पाळणा तो बाळाचा पापा जो बाळा जो जो रे जो.
होय, बाळाची आजी कुठे होत्या?
आजी आजी आजी.
हा, उठवा गेला.
ए झाले, बस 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 बस.
मोठ्यान म्हण, मोठ्यान म्हण.
अहो मी बा जेवण करते, जरासं बाळाला घ्या.
काय म्हणायचं?
बघा हो स्वप्नील भाऊ, माझं जरा थोडं काम आहे, आई बाळाला सांभाळ.
माझं जरा काम आहे, आई बाळाला सांभाळ.
हा,
आता
कुठे जातो बाळाला घे दाजीला
हा, कीर्तीकडे कीर्तीकडे
हा,
हा, कीर्ती म्हणायची देवपूजा करणार आहे जरासं द्या.
वंश जरा बाळाला सांभाळा.
काय म्हणणार आहे ती? नाव ठेवाय करणार म्हणायचं काय?
वंश वंश वंश
दीदी, ताई, वंश, कंस काय म्हणणार?
पहिलं वंश म्हणा आणि मग करा.
हा, म्हणजे नाती तयार होतात ग ती, तेच म्हणायचं.
असं पाहिजे.
नात्यांची ओळख.
दीदी जरासं बाळाला सांभाळा.
हो.
स्वतःही तांब्या आहे.
अहो आता काय म्हणायचं आशुताई, बाळ चूक चूक केली तुम्ही घ्या म्हणायचं.
अगं अगं तुझ्या बाळाला सुट्टी झोप त्याला म्हण.
द्या म्हणायचं आता. आता झालं, आता झालं झालं झालं.
झालं झालं आता आजा आजाकडे
ए, हाय का नाही पुढं?
बाबा मी पाणी भरते तोपर्यंत बाळाला सांभाळा.
ह्याच्या बाळाकडे बघायची.
रात्रीच्या जवळजवळ दोन सव्वा दोन वाजलेल्या होत्या हे सगळं होईपर्यंत. आणि हो, तुम्हाला ह्या रूढी ज्या काही परंपरा आहेत त्या बघून कसं वाटलं जरूर सांगा. तुमची मतं पण नोंदवा की बाबा हां तुमच्याकडे कसं आहे काय आहे. तुम्हालाही कोल्हापूरची थोडीफार पद्धती असं ना तसं बघायला मिळाली. मी या व्हिडिओचा एंड करतो. तिथून मग आलो आम्ही घरी, झोपायला पण खूप सारं लेट झालं. असो, मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.